सध्या सोशल मीडिया उघडलं की लोकांच्या लग्नाचे, एंगेजमेंटचेच फोटोज, व्हिडिओज आपल्याला दिसतात. अशातच लग्न सराई म्हटल्यावर बऱ्याच सेलिब्रिटींनी नंबर लावलाय. गेल्या काही महिन्यांपासून ज्या कपलच्या रिलेशनबद्दल डाऊट होता त्या अभिनेत्री samantha ruth prabhu आणि निर्माता दिग्दर्शक rajnidimoru यांनी 1 डिसेंबर 2025ला लग्न केलंय. पण त्यांचं लग्न साध्या सुध्या पद्धतीने नाही, तर एका आगळ्या वेगळ्या भूतशुद्धी विवाह या परंपरेनुसार झालंय. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की नेमकी ही परंपरा आहे तरी काय? चला तर मग जाणून घेऊया. तर भूतशुद्धी विवाह हा एक प्राचीन योगिक लग्नाचा विधी आहे. या विधीत नवरा नवरी लग्नाच्या पवित्र बंधनात एकरूप होण्याआधी 5 घटकांची शुद्धी केली जाते. म्हणजे कोणते? तर पृथ्वी, पाणी, अग्नी, वायू आणि आकाश यांची शुद्धी केली जाते. आणि या भूतशुद्धी विवाहामध्ये linga bhairavi साक्षीदार असते. ज्या 5 घटकांची शुद्धी केली जाते त्यामुळे जोडप्यांमध्ये फक्त विचार आणि भावनाच नाही तर एनर्जीचं आदान-प्रदान होतं. दोघे घट्ट बंधनात एकमेकांशी बांधले जातात. शिवाय या 5 घटकांची शुद्धी नात्याला अधिक शुद्ध आणि मजबूत बनवते असं मानलं जातं. आता वैवाहिक जीवन बॅलन्स राहावं यासाठी सुद्धा हा भूतशुद्धी विवाह केला जातो. विशेष म्हणजे हा विवाह काही निवडक ठिकाणीच केला जातो आणि त्यापैकीच एक ठिकाण जिथे samanthaने लग्न केलं ते म्हणजे कोइंबत्तूरच्या isha योग केंद्रात. मगाशी मी जसं सांगितलं तसं या लग्नाची साक्षीदार linga bhairavi असते. तर हे रूप ईश्वरी स्त्रीत्वाचं उग्र आणि करुणामय रूप आहे. Sadhguru जग्गी वासुदेव यांनी isha योग केंद्रात या देवीची प्राणप्रतिष्ठेद्वारे स्थापना केली होती. samanthaने नागा चैतन्यासोबतच्या घटस्फोटानंतर 4 वर्षांनी दुसरं लग्न केलंय आणि भूतशुद्धी या विवाहाच्या अनोख्या परंपरेसोबतच सध्या ट्रेंडमध्ये असणारं इंटिमेट वेडिंग सुद्धा तिने केलंय. The family मॅनच्या दिग्दर्शकासोबत तिने केलेलं लग्न खरं तर काही जणांच्या भुवया उंचावणारं होतं, पण तिने आपली पर्सनल लाईफ प्रायव्हेट ठेवत चाहत्यांना आश्चर्याचा धक्का नक्कीच दिलाय. तुम्हाला ही भूतशुद्धी विवाह पद्धती माहीत होती का? आणि या व्यतिरिक्त कोणत्या वेगळ्या प्रथा माहीत असतील तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.